सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना दिला न्याय, वाल्मिक सेनेच्या पाठपुराव्याला यश, अध्यक्ष डागोर यांच्या मध्यस्थीनंतर महापालिकेचे सकारात्मक निर्णय. अकोला जिल्ह्यातील वाल्मिक सेना संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मोठं यश मिळालं असून महाराष्ट्र राज्य सफाई कामगार आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष डागोर यांच्या मध्यस्थीनं अकोला महानगरपालिकेनं सफाई कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. महानगरपालिकेकडून वारंवार आश्वासने मिळूनही मागण्या पूर्ण न झाल्यानं वाल्मिक सेनेनं विविध निवेदने सादर करून आंदोलनाची भूमिका घेतली होती. या पार्श्वभूमीवर अध्यक्ष डागोर यांनी प्रशासनाशी थेट चर्चा करत महत्त्वाचे निर्णय घेण्यास भाग पाडले. सफाई कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्ट्यांचा लाभ मिळणार, हमीपत्र मंजूर करण्यात आले. वारसा हक्कानं झालेल्या 100 रुपयांच्या स्टॅम्पवरील नियुक्त्या आता वैध मान्य. DCPR अंतर्गत थेट खात्यात निधी जमा करण्यासाठी स्वतंत्र खाते सुरू होणार. सोळंके प्रकरणातील कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय. सेवानिवृत्तीच्या दिवशी सन्मानचिन्ह व पूर्ण थकबाकी देऊन गौरव. कॅशलेस आरोग्य विमा कवच लागू. महानगरपालिकेनं या सर्व मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचं समजतंय. या यशस्वी पाठपुराव्यामध्ये वाल्मिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ सरवाण अकोला, बंटी धामणे अध्यक्ष मूर्तिजापूर, संतोष निदान, आकाश कोल्हे व सरपंच बंटी मिलांधे यांचं मोलाचं योगदान राहिले. INDIA NewsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी, अकोला.